बोला.
नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक विनायक ठाकूर, कृषी तंत्र निकेतन देवगड या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, ऑक्टोबर महिना सुरू आहे आणि आता झाडांना पालवी येत आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांचं असं मत होतं की पालवीवर प्रभावी औषध सेंद्रिय, नैसर्गिक किंवा रासायनिक या संदर्भात संपूर्ण विश्लेषण करा. म्हणून आज आपण हा व्हिडिओ बनवतो ज्या शेतकऱ्यांच्या लहान रोपांना म्हणजे उत्पादनाच्या रोपांना आणि बिगर उत्पादनाच्या नवीन लागवड केलेल्या रोपांना जर पालवी येत असेल आणि कीड खात असेल तर तीन टप्प्यातली जी कीड आहे ती कुठली कशी कंट्रोल करायची रासायनिक औषधांनी, त्याच्यासाठी कुठली औषधं वापरायची, हा सगळा विषय संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तो तुम्हाला नक्कीच आवडेल आणि जर आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. मित्रांनो, सप्टेंबर संपला की झाडांना पालवी यायला सुरुवात होते, पण यावर्षी बघितलं तर पाऊस उशिरापर्यंत असल्यामुळे पालवी ही ऑक्टोबरच्या शेवटी यायला सुरुवात झाली आहे. आणि मित्रांनो, जर पालवी टिकली तरच झाडांची वाढ होणार व ती किडीने खाल्ली तर मग झाडांची शक्ती फुकट जाणार. आणि म्हणून लहान रोपांच्या वाढीसाठी व मोठ्या झाडांच्या उत्पादनासाठी आपल्याला पालवीचं संरक्षण केलं पाहिजे. आता पालवीची जे नुकसान आहे ते कोवळ्या अवस्थेत तीन प्रकारे होते. म्हणजे पहिली जी कोवळी पालवी जी असते ती कीड खाते, नंतर त्याला म्हणतात आपण म्हणजे ती पानं खाणारी अळी म्हणतो. आणि दुसऱ्या प्रकारात म्हणजे पालवी ज्या दांड्यावर येते तो दांडाच पोखरला जातो आणि त्याला आपण शूट बोरर म्हणतो आणि त्याच्यामुळेही आपल्या पालवीचं नुकसान होतं. आणि तिसरी अवस्था म्हणजे कोवळ्या पालवीतील रस शोषते व पालवी वाकडी बनते, म्हणजे पानं आकसतात. आणि या तिघांचे नुकसान पालवीच्या कोवळ्या अवस्थेत होते. त्यामुळे आपण काय करू, त्यावर उपाय जे आहेत ते औषध वेगवेगळे आहेत आणि त्याचा आपण अभ्यास करायला पाहिजे. काही अभ्यासू जे शेतकरी आहेत त्यांना माहिती आहे की काय व्यवस्थापन करायचं, पण जे शेतकरी लहान आहेत किंवा नवीन आहेत या शेतकऱ्यांना समजावं. आणि शेतकऱ्यांनी मला बऱ्याच वेळा कमेंट केल्या होत्या की तुम्ही या संदर्भात माहिती पाठवा किंवा माहिती द्या, आणि म्हणून आपण हा व्हिडिओ बनवतो. आणि जर अशा प्रकारचा फोटो तुम्ही जर समजा कृषी सेवा केंद्र किंवा शेती औषधे विकणाऱ्यांकडे जर दाखवला तर ते काय करतात, ज्यामध्ये ज्या त्यांना मार्जिन जास्त आहे अशा औषधे तुमच्या गळ्यात मारतात किंवा त्या तुम्हाला देतात. किंवा दुसरी गोष्ट अशी असते की जर त्यांना काही अवगत नसेल किंवा माहिती जर नसेल तर तुम्ही काय ते काय करतात, आपल्याला चुकीचे मार्गदर्शन पण होऊ शकतं आणि झालेल्याचे माझ्याकडे उदाहरण आहे. त्यामुळे काय होतं की आपण योग्य औषध कुठलं फवारायचं, कुठल्या स्टेपमध्ये फवारायचं आणि काय फवारायचं या संदर्भात हा संपूर्ण आपण व्हिडिओ बघूया आणि तो नवीन शेतकरी जे असतील त्यांना हा नक्कीच उपयोगात पडेल. आता विचार करा की कमिशन जास्त असणाऱ्या दुकानांची जर तुम्ही घेतली तर त्याच्यामध्ये तुम्हाला क्वालिटी मिळेल याची शक्यता कमी असते, म्हणून आपल्याला रिझल्ट येत नाहीत. आणि यावर पर्याय म्हणून आज आपण काय करणार आहोत, पालवी संरक्षण नैसर्गिक, सेंद्रिय व जैविक आणि रासायनिक या उपाययोजना पाहणार आहोत. सर्वात पहिले जर आपण बघितलं जे औषध आहे किंवा ते देणारे योग्य कंटेंट आहेत तर ते महत्त्वाचे आहेत आणि ते तुम्हाला समजणं गरजेचं आहे. सर्वात पहिले आपण काय करूया की जे औषध आपण देणार आहोत, म्हणजे जो कंटेंट आपण त्या झाडांना फवारणी योग्य पालवी संरक्षणाला देणार आहोत त्या त्या कंटेंटचा अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि तुम्ही जर अभ्यास कराल त्या बाटलीवर तर कंपनीचं नाव मोठं असतं आणि औषधाचा जो घटक असतो तो लहान लिहिलेला असतो, त्यामुळे आपण कन्फ्यूज होतोच. त्याचप्रमाणे काय होतं की तुम्ही जे फवारणी करणार आहात, जो घटक आहात त्याची टक्केवारी ही महत्त्वाची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची दुसरी गोष्ट, चांगली कंपनी जी मार्केटमध्ये जास्त चालते, उदाहरणार्थ बघाल तुम्ही बायर आहे, सिंजेंटा आहे, जय किसान आहे, धनुक आहे, बी एस एफ आहे, यासारख्या ज्या कंपनी आहेत त्या अशा कंपनीचं तुम्ही औषधं निवडली आणि फवारणी केली तर तुम्हाला चांगले रिझल्ट मिळतात. त्यामुळे आपण आपण त्या संदर्भात पुढील अभ्यास करूया. मित्रांनो, सेंद्रिय आणि नैसर्गिक याच्यामध्ये जी कीटनाशके आहेत ती आपल्या आजूबाजूला असतात आणि आजूबाजूच्या ज्या घटकांमार्फत आपण तयार करू शकतो आणि त्याची फवारणी करून किडीला आपण पळवू शकतो. आता त्यामध्ये कुठलं आहे तर पहिली गोष्ट म्हणजे गोमूत्र आहे, त्याच्यानंतर राग आहे, दशपर्णी अर्क आहे जो दहा पानाचा केला जातो अर्क, निमास्त्र आहे कडुनिंबाच्या पानापासून बनवला जातो, ब्रह्मास्त्र आहे जसं गॅस पॉयझन म्हणजे बोररच्या किडींना कंट्रोल करण्यासाठी ब्रह्मास्त्र वापरतो, दालचिनीचं तेल वापरतो आपण, नीम अर्क वापरतो, करंज अर्क वापरतो, कलकी वापरतो, यासारख्या ज्या अर्कांचा आपण वापर करून कीटकांचा ना पळवू शकतो. आता मला सांगा, हे ज्या अर्क स्वतः बनवले तर उत्तम, विकत आणलेल्या अर्कांमध्ये तुम्हाला त्या क्वालिटी मिळेल याची शक्यता कमी आहे, म्हणून स्वतः बनवा. पण हे कमी खर्चाचं आहे, म्हणजे एकदम अल्प खर्चात आहे, आजूबाजूच्या घटकापासून बनवलेलं आहे. आता या संदर्भात प्रत्येक अर्क कसा बनवायचा या संदर्भात मी व्हिडिओ यूट्यूबला दिलेलेच आहेत, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तो जरूर बघा, म्हणजे तुम्हाला त्याचं संपूर्ण माहिती येईल. कारण प्रत्येकाची जर माहिती मी पूर्ण द्यायला गेलो तर हा मोठा लांबणार, मग तुम्हाला बघायला कंटाळा येईल. ओके, तर त्यानुसार हे वरची वरील अर्क तुम्ही साधारण जवळजवळ आता दशपर्णी अर्क जर बघितला तर दहा पानांचा जो अर्क बनवल्यानंतर तयार झाला की साधारण एक लिटर अर्क त्याच्यामध्ये साधारण एक पंधरा ते अठरा लिटर पाणी घेऊन आपण जर फवारलं तर ह्या किडींचा तुम्ही कंट्रोल करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही नैसर्गिक किंवा सेंद्रिय पद्धतीने तुम्ही कंट्रोल करू शकताय. मित्रांनो, जैविक पद्धतीने जर कीड नियंत्रण आपल्याला करायचं असेल तर बॅसिलिन थुरिजिनेन्स आहे, बिवेरियम बासेना आहे, कडुनिंबाचे तेल आहे, म्हणजे त्याच्यात ॲझरिचिन कंटेंट आहे, असा अर्क तुम्ही वापरून कंट्रोल करू शकताय. न्यूक्लिअर पॉलिहायड्रोसिस विषाणू आहे, ह्याचा वापर करून तुम्ही किड्यांचं कंट्रोल कराल. ट्रायकोडर्मा व्हिरिडी ही बुरशी आहे, याचा वापरही करून तुम्ही कीटकनाशक म्हणून वापर करू शकताय आणि आपल्या पालवीचं संरक्षण करू शकताय. यासाठी अधिक माहिती जर पाहिजे असेल तर आमच्या मोफत सल्ला केंद्राशी संपर्क करा किंवा हा खाली दिलेला व्हॉट्सअप नंबर आहे या नंबरवर संपर्क करा, म्हणजे तुम्हाला त्या संदर्भात अधिक माहिती पण मिळेल. ठीक आहे मित्रांनो, आता आपण रासायनिक कीटकनाशकाच्या माध्यमातून पालवी संरक्षण कसं करायचं या संदर्भात पाहूया. आता बघा, विचार करा की अळी ही काय करते, पाने खाते, खोड पोखरते किंवा रस शोषून घेते आणि या ह्यांच्यासाठी आपण वेगवेगळी औषधं वापरू शकतो. त्यामध्ये पहिलं बघा, आंतरप्रवाही कीटकनाशक हे पालवी खाणाऱ्या अळीसाठी आपण अल्फामेथ्रिन दहा ई सी किंवा किनॉलफॉस यासारखं आपलं औषध हे फवारणी करू शकतो. आणि याचा फवारणी केल्यामुळे काय होतं, हे पोटविष असल्यामुळे खाणारी अळी मरून जाते. एक टक्का तीव्रता म्हणजे जवळजवळ एक ते दीड एम एल एक प्रति लिटर पाण्यातून आपण फवारलं तर उत्तम. नंबर दुसरी गोष्ट आहे ती आहे शेंडा पोखरणारी अळी. आता ही काय करते, शेंडा पोखरते, नुकसान करते, कोवळी पालवी खाते आणि त्याच्यासाठी आपल्याला डायक्लोरोहास शहात्तर ई सी किंवा क्लोरोपायरोफॉस पन्नास टक्के दोन एम एल पर लिटरच्या पाण्यातून जर आपण फवारणी केली तर हे गॅस पॉयझन आहे, त्यामुळे ते आतमध्ये शिरून काय होतं, गॅस होऊन मरून जाते कीड आणि आपल्या पालवीचं संरक्षण होतं. पुढचा जो प्रकार आहे तो रस शोषणाऱ्या अळीचा. आणि रस शोषणारी अळी ही कोवळ्या पालवीतील रस खाते आणि वाकडी तिकडी बनवते आणि नुकसान करते, पर्यायी पालवी गळून पडते. आणि याच्यासाठी मार्केटमध्ये तुम्हाला दोन तीन प्रकारची औषधं जर लक्षात ठेवली तर आणू शकतो. त्यामध्ये जे आंतरप्रवेग आहे, प्रोफेनोफॉस आहे, का कार्बोसल्फान आहे, लॅमडा सायलोथ्रिन आहे, यासारखं कुठलंही औषध तुम्ही फवारणी जर केली तर तुम्ही या किडीवर कंट्रोल करू शकता. जवळजवळ एक ते दीड टक्क्याने फवारणी करायची आणि त्याच्यामध्ये स्टिकर किंवा शॅम्पू वापरा, म्हणजे तुम्हाला फवारणी दर्जेदार होईल. मित्रांनो, अशा प्रकारे सेंद्रिय, नैसर्गिक, जैविक, रासायनिक प्रकारे पालवीचं संरक्षण करून तुम्ही पालवी वाचवू शकता आणि आपल्या झाडाची उत्तम वाढ करू शकता. आणि त्यासाठी तुम्हाला याची माहिती असणं गरजेचं आहे. आणि अधिक माहिती जर पाहिजे असेल तर आमचे ऑनलाईन प्रशिक्षण वेळोवेळी होत असतात. आता पुढेही आमच्याकडे प्रशिक्षण आहेत. त्यामध्ये शनिवार दिनांक आठ नोव्हेंबर रोजी कुक्कुटपालन प्रशिक्षण, यामध्ये कुक्कुटपालन त्या संदर्भात प्रोजेक्ट करणं, त्याच्यानंतर पंचवीस तीस लाखापर्यंत लोन करणं, पी एम मोदी स्कीम घेणं, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यात शिकवल्या जाणार. तसेच रविवारी नऊ नोव्हेंबर रोजी आपल्याला संध्याकाळचं आम्ही ऑनलाईन प्रशिक्षण आहे, त्यामध्ये आंबा, काजू या पिकामध्ये पालवी, मोहर, फळ संरक्षण या संदर्भात संपूर्ण माहिती तुम्हाला त्या संदर्भात पी डी एफ पुस्तकं आणि सगळ्या गोष्टी शिकवल्या जातील किंवा तुम्हाला दाखवल्या जातील. आणि हे ऑनलाईन आहे, तुम्ही घर बसल्या दोन तास ते अडीच तासामध्ये सगळा विषय संपतो. याविषयी अधिक माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळेल किंवा भार्गव सावंत यांच्याशी संपर्क साधा, तुम्हाला ते सगळं पूर्ण माहिती देतील. धन्यवाद.